निपाणीतील झेंडा चौक आश्रय नगर मध्ये तण, पालापाचोळा व कचऱ्याचे घाणीचे साम्राज्य बनले आहे. यामुळे त्या ठिकाणी वास्तव्य करणारे नागरिकांना आजाराची भीती वाढत आहे. त्या ठिकाणचे नागरिकांना ताप व डेंग्यूची लक्षणे दिसून येईल अशी भीती बाळगत आहेत. तेथील गटारीमध्ये घाण पाणी साचल्यामुळे तेथील स्थानिक नागरिक याबद्दल नाराजी व्यक्त करीत आहेत. तरी याकडे प्रशासन अधिकाऱ्यांनी, आरोग्य अधिकारी, निपाणी नगरपालिकेचे कर्मचारी लक्ष देऊन तेथील जागा स्वच्छ करून घ्यावी अशी नागरिकातून बोलली जात आहे. लवकरात लवकर स्वच्छ करून नागरिकांना आजारापासून वाचवावे अशी मागणी नागरिक करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.